जय हिंद मित्रांनो, तर आपल्याला माहितीच आहे की काही जिल्ह्यांच्या मैदानी चाचणीच्या तारखा ह्या डिक्लेअर झालेल्या होत्या, परिपत्रक त्याबद्दलचे पण आलेले होते. म्हणजे छत्रपती संभाजीनगर ग्रामीण असो की त्याच्यानंतर तिथलंच लोहमार्ग पोलीस असो, पुणे जीआरपी असो की मुंबई जीआरपी असो, अशा जिल्ह्यांचे परिपत्रक हे जारी झालेलं होतं की त्यांनी त्यामध्ये सांगितलेलं होतं की वीस जानेवारी पासून आपल्याला मैदानी चाचणीला सुरुवात करायची आहे. तर आज पण अशा काही जिल्ह्यांचे परिपत्रक जारी झालेलं आहे, त्यांनी त्यांच्या मैदानी चाचणीच्या तारखा डिक्लेअर केलेल्या आहे ऑफिशियली. तर ते जिल्हे कोणते, सोबतच आतापर्यंत कोणकोणत्या जिल्ह्यांच्या तारखा आपल्यापर्यंत आलेल्या आहेत, तर त्यावर आपण सविस्तरपणे बोलणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलला जर आतापर्यंत नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून ज्या समोरच्या मैदानी चाचणीचे Hollticket असो की या दोन हजार पंचवीसच्या भरतीच्या रिलेटेड ज्या काही अपडेट येत राहतील त्या आपण अचूकपणे आपल्या चॅनलवर टाकत असतो. त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. आणखी ज्या जिल्ह्याची तुम्हाला अपडेट वगैरे काही मिळत असेल तर तुम्ही मला पण व्हॉट्सअपद्वारे आपल्या कमेंटद्वारे पण सांगू शकता. तर आता आपण पाहणार आहे आतापर्यंत कोणकोणत्या जिल्ह्यांच्या मैदानी चाचणीच्या तारखा डिक्लेअर झालेल्या आहेत. तर आपल्याला आधीच छत्रपती संभाजीनगर ग्रामीण ग्रामीणची माहिती मिळाली होती की वीस जानेवारी पासून आपल्या मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. तर आज ठाणे ग्रामीण असो, ठाणे ग्रामीणची वीस जानेवारी आज तारीख आलेली आहे. त्याच्यानंतर चंद्रपूर असो, चंद्रपूरची पण वीस जानेवारी आहे. मीरा भाईंदर आपण बघितलं होतं की मीरा भाईंदर चालक पोलीसचा अठ्ठावीस जानेवारी पासून सुरुवात होणार आहे मैदानी चाचणीला. त्याच्यानंतर पुणे जीआरपीची पुणे लोहमार्ग पोलीसचे मैदानी चाचणीला सत्तावीस जानेवारी पासून सुरुवात होणार आहे. आजचे परिपत्रक आहे काही हे. त्याच्यानंतर नवी मुंबई असो, नवी मुंबईचा पण वीस जानेवारी पासून मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर जर आता आपण विचार केला तर ज्या जिल्ह्यांचे आता परिपत्रक सध्या जारी झालेले नाही आहेत तरीही त्या जिल्ह्यांचे मैदानी चाचणीला नक्कीच वीस जानेवारी पासून जे लहान जिल्हे आहेत त्यांच्या मैदानी चाचणीला वीस जानेवारी पासून नक्कीच सुरुवात होणार आहे. तर Hollticketचा राहिला विषय, Hollticket पण आपले पाच ते दहा जानेवारीच्या दरम्यान आपले Hollticket पण येऊन जातील. आणखी जशा आता फक्त राहिलेले विषय राहिलेले जिल्हे कोणते, तर मुंबई असो, पुणे असो, यासारखे जे मोठे जिल्हे आहेत ते फेब्रुवारीच्या फेब्रुवारीच्या फेब्रुवारी मंथमध्ये डायरेक्ट ते चाल ते पण चालू होऊन जातील. पण आता हे जे राहिलेले जिल्हे आहेत बऱ्यापैकी जिल्ह्यांच्या मैदानी मैदान मैदान हे म्हणजे मैदानी चाचणीचे बऱ्यापैकी त्यांचे आपल्या तयारी झालेली आहे, मैदानी चाचणीची बऱ्यापैकी त्यांची तयारी झालेली आहे. त्याच्यानंतर आता काही जिल्ह्यांच्या तयारी चालू आहेत. सोबतच आता आपल्याला इतकं या परिपत्रकांद्वारे आता इतके जे जिल्ह्यांचे सात आठ जिल्ह्यांचे परिपत्रक जे जारी झालेले आहे, तर त्यामध्ये चंद्रपूर पण येतो, चंद्रपूर असो, नवी मुंबई असो, ठाणे ग्रामीण असो, पुणे लोहमार्ग पोलीस असो, त्याच्यानंतर मुंबई लोहमार्ग पोलीस असो, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण असो, तिथलंच लोहमार्ग पोलीस असो, तर अशा बऱ्यापैकी जिल्ह्यांची वीस जानेवारी पासून मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. आणि जे राहिले सुहिले लहान जिल्हे आहेत त्यांच्या पण मैदानी चाचणीला वीस जानेवारी पासून नक्कीच सुरुवात होणार आहे. तर त्यांचे फक्त परिपत्रक आता आपल्या समोर एक एक दोन दिवसामध्ये नक्कीच ते परिपत्रक आपल्या समोर येतील. तर आपण वीस जानेवारी ज्यांनी लहान जिल्ह्यामध्ये, ज्यांनी मुंबई, पुणे या जिल्ह्यांव्यतिरिक्त ज्यांनी अर्ज केलेला आहे त्यांच्या मैदानी चाचणीला नक्कीच वीस जानेवारी पासून सुरुवात होणार आहे. आणखी जशा काही याबद्दलच्या अपडेट येत राहतील तर ते आपण आपल्या चॅनलवर अचूकपणे टाकत असतो. आणखी मैदानी मैदानी चाचणीचे Hollticket असतील की इतर कोणतेही अपडेट असतील तर आपण आपल्या चॅनलवर अचूकपणे टाकत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद.